नमस्कार मित्रांनो, आज आमचा गावचा दुसरा दिवस आहे. आज दत्त जयंती होती आणि त्यामुळे तिकडेच वेळ गेला. तर आता हर्षलला नदी बघायची आहे, नदी. तर त्याला नदी दाखवायची बघा, नदीवर घेऊन चाललं त्याला नदी दाखवायला. आणि मागे आम्ही दाखवलं होतं ना ते बॉटलमध्ये मासे पकडायचे, तर त्याला ते ट्राय करायचं आहे. तर चला मग जाऊया नदीवरती. इथून खाली जायचं आहे रेवाळेवाडी आणि तिथे बाजूला सोनवी नदी आहे, जी संगमेश्वरला जाऊन शास्त्री नदी आणि सोनवी एकत्र होते, तिथे संगम होतो आणि म्हणून तिथे नाव आहे संगमेश्वर. तर आपण सोनवी नदीवरती चाललो आहे. चला मग पायवाटेने चाललो आहे खाली. हर्षलला खूप उत्सुकता आहे मासे पकडायची. मासे खाणार नाही आहोत, मार्गशीर्ष चालू आहे. <laughs> फक्त त्याला बघायचं आहे की मग कसं केलं होतं ते. त्याच्या आत्याने त्याला बनवून दिलं आहे बॉटल कापून, ते झाकण अर्धं कापलेलं उलटं ठेवून त्यामध्ये आतमध्ये फरसाण टाकून पण दिलं आहे. आणि ते फरसाण आहे ना वरती येऊ नये म्हणून आताच आम्ही पाणी टाकलं आहे. आणि मग काय होईल त्यामुळे काय पाण्यात ठेवलं ना ते वरती नाही, ते उमळेल ना आता जाईपर्यंत. 20-25 मिनटं लागतील जायला नदीवरती. चालणार ना हर्षल एवढा?
हा. ते जीवदानीला बघितलेलं ना केवढं चाललेलं, माहितीये का?
रस्ता बदलला आहे, मला पण आता काय ॲक्च्युली माहीत नाही, पण इकडे खालच्या साईडला एकच वाडी. आता हा इकडून जातो की इकडून रे रस्ता?
जीवदानीला केवढं भरपूर चाललेलं. हे एवढंच असंच होतं शिडी, एवढं मोठं होतं.
जीवदानीला चालला होतास? अच्छा अच्छा.
15 मिनिट 20 इकडे त्याच्यापेक्षा पण मोठी होती जीवदानी.
हां, किती वेळ लागला?
हा. माहित नाही.
टायमिंग नाही मोजलं? हां, टायमिंग
हा. नाही.
4 वाजताच असं वाटतं की संध्याकाळचे 5 वाजलेत, 5-6 वाजलेत है ना. ऊन आता नाही लागत आहे.
कोंबडी बघा ओरडते कुठनं तरी.
कोंबडी नाही आहे. कुठे कोंबडी?
कोंबडा.
अच्छा कोंबडा. हां, त्या खालच्या वाडीमधला रेवाळेवाडीमध्ये कोंबडा हरवतोय. हर्षलला बरोबर आवाज आला. तेव्हा इथे बेड आहे, बेडी घातली, बेडी.
का?
पावसाळ्यात ते गुरं वगैरे हे खातात ना, कुरण खातात ना, गवत वगैरे, म्हणून हे गवत खाऊ नये म्हणून.
हा. ते गवत काय करत?
हां, हे बघा, हे जंगल आहे इकडे, पूर्ण जंगलच आहे इकडे.
ते गवत.
हे बघा, फुलं. आणि इकडे ही दरी आहे, आम्ही चाललोय तिकडे खाली.
रस्ता माहितच नाही इकडे, इकडनं वरती याचा. हा.
रस्ता एकच आहे, रस्ता नाही आहे त्याला, रस्ता नाही बोलत, पायवाट बोलतात, पायवाट. हे गावच्या वाटा आहेत.
पाय सरकला तर इकडनं चुकून.
काय नाही, खाली पडणार.
का आज हत्ती संघ गेलेला माहितीये का विहिरीवर?
हां, हर्षल आमची विहीर आता त्याची विहीर पण बघून आला, मी दाखवली होती मध्ये ना. आज गेलेला की काल गेलेला? काल पण गेला होता.
हो, दोन्ही टाइम गेलो.
अच्छा, काल पण गेला होता, आज पण गेला होता.
हा, डेक्यावर पाणी घेऊन आलेलो, पूर्ण भिजलेलो.
काय बोलतो, काय घेऊन आलास?
पाणी विहिरीचं.
कळशी, कळशी घेऊन आलास की <laughs> मग तांब्या?
हा, नाही.
<laughs>
नाही, ते विहिरीमधून पाणी काढतात ना.
अच्छा, त्याला काय बोलतात?
माहित नाही.
विहिरीतून पाणी काढतात त्याला काय बोलतात? हा, विचारायचं ना आत्याला.
मला नाही.
हर्षलला बऱ्याच गोष्टी माहीत नाहीत गावच्या, कारण तो जन्मापासून मुंबईलाच ना, गावी खूप कमी आणतो आम्ही, आम्हालाच वेळ मिळत नाही यायला. एक दोन वेळा झालं ना.
हा, दोन वेळा झाले.
त्याला काढणं बोलतात, काढणं, समजलं? विहिरीतून पाणी काढणं. आणि विहिरीला बाव बोलतात, बाव, बावडी, बाव, समजलं
मला पण तुम्ही माझा हात पकडा ना, भीती वाटते माकडाची.
का? हर्षलला भीती वाटते. इकडे माकडं थोडी येतात आता, असतात पण ती छोटी असतात, काय करत नाही.
मग काल आपण बघितलेलं ते
ते छोटे होते,
ते खतर तुम्ही बोलतात पकडतात ते.
मस्ती करणाऱ्या मुलांना पकडतात.
थांबा, मी कधीच येतो खालनं, तुम्ही दगडी भरून
ते वाट खतरनाक आहे. आंब्याला मोहर आलेला बघितला, पण काजूला नाही बघितला अजून.
हे बघ, इकडे गाव आलंय.
गाव नाही, हीच तर वाडी आहे, रेवाळेवाडी. आला होता ना तुला एकदा आपण आलेलो तेव्हा.
इकडे झाडं उगवलेली आहेत.
रेवाळेवाडी चालू आहे.
हे बघ, इकडे झाडं उगवलेली.
हा, झाडं उगवलेली नाही, ते काय उगवलं काय नाही, काय आहे?
बोलते तुम्हाला.
रेवाळेवाडी चालू आहे. ते कोणाला तरी विचारायला लागेल.
एवढ्या जंगलच्या नंतर
सरळ रस्ता जातो बोलतात नदीवरती.
रेवावाडी भेटली.
चला.
रेवाळेवाडी चाललंय.
सगळे बघतात आपल्याला, हे कोण नवीन आलंय.
तुला बघतायत, हा कोण नवीन आलाय, मला ओळखतात.
कसं?
हां, मी लहानपणापासून येतो ना, म्हणजे मी 10 वर्षाचा होतो ना.
कसं काय?
आमच्या ताईचं लग्न झालं तेव्हा मी 10 वर्षाचा होतो, समजलं?
नाही.
हां, मग मला ओळखणार ना.
थांबा जरा.
का आला दगड गेला. हर्षल आमचा 10 मिनिटातच दमला बघा. आणि त्याची फक्त हौस, फक्त नदीवर जायचं आहे, नदीवर जायचं आहे. नदीच्या जवळ आलो आपण. म्हणजे नदी आधीच लागले, पण नदी सगळ्या ठिकाणी वाटा नसतात ना जायला. त्या वाडीच्या एका साईडने पूर्ण नदीच आहे, रेवाळवाडीच्या. हे बघा, इथे लोक येतात कपडे धुवायला.
कपडे धुवायला.
आणि हर्षल पण आलाय आमचा कपडे धुवायला.
मग आत्ती कुठे जाते?
ती काय आता पाणी आहे तोपर्यंत तिकडे आहेत.
नाही, आधी आत्ती जायची ना.
हां, ती इकडे यायची किंवा धरणावरती, त्या साईडला धरण आहे ना.
कुठे बघू?
थांब दाखवतो. केवढा मोठा कातळ आहे बघा. पावसाळ्याचं इकडे पूर्ण पाणी असतं.
हे बघ इकडं कपडे. चला आता हे बघा, आता हे बघा कोण आहे
तसं मोठं पात्र आहे. पक्षी आहे ना.
ते. ते कोण आहेत?
मला पण काय एवढी नावं माहिती आता लक्षात नाही पक्ष्यांची. अच्छा, हा बगळ आहे. येऊ पोरं तिकडे मच्छी पकडत आहे वाटतं, मासे पकडत आहेत. उडाला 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 उडाला.
बाबा हे बघा, एक अजून एक भेटली चांगली.
हे हर्षलचं जिद्द आहे. हे बघा, ही अशी बॉटल भरून आले आणि आपण फरसाण टाकलंय, पूर्ण भिजलंय ते. पाण्यामध्ये ठेवतो. इथे मासे दिसत आहेत. इथे खेकडा मेला आतमध्ये अडकून. बघूया आपल्याला. हा, इथे मासे दिसत आहेत.
हे बघा मासे.
आपल्याला पण काय पाण्याचा जास्त अंदाज नाही. हो, इथे दगड काय,
हे बघा,
इथे मासे आहेत.
दगड लावून ठेवतोय मी.
हे बघा.
बापरे, एक फरसाणाचा तुकडा गेला खाली.
माझ्याकडे.
दे मोबाईल पाठशी.
हो, कुठे?
माशांना सुगावं तर लागलाय. अरे बॉटल हलते हलते, बॉटल वळवळायला लागलेत मासे. दिसत नव्हतं एक मासा, आणि हे बघा किती यायला लागलेत. ते बॉटल हलते तो प्रॉब्लेम आहे. चालला एक मासा. आवाजाने म्हणा किंवा कशामुळे ते जात नाहीत आतमध्ये.
चला ना तिकडे, तिकडे चला.
हर्षल बोलते तिकडे चला, ठीक आहे थोडा वेळ बघूया. पण एकदम सोपी ट्रिक आहे मासे पकडायची. खूप सारे मासे आहेत तिकडे,
हा, चला. आणि आता ते येतील नाही. बाबा, हा बघा, हा कोण आहे?
अगदी बॉटलच्या जवळून जात आहेत. फरसाणाला मासे कसे येतात बघा, बघितलं, लगेच घेऊन गेले. भांडतात भांडतात. इकडे ते बॉटलच्या भोवती भरत फिरतायत, पण आज जायची डेअरिंग कोणीच करत नाही आहे. आता मी आडवी ठेवले बॉटल.
हा, मग बघूया येतात का.
वेदला पण घेऊन गेला. हा, टाक बघ. बघ, ते बघ कसे भांडतायत बघ. पहिले कसे भांडतायत. वरती आलं फरसन, वरती आलं, मग वर नाही आलं. हां, टाक इथेच, टाक टाक इथे. बघा इथे कसे मासे येतील.
आता थांबा, येऊ दे.
हर्षल हाताने मासे पकडतो. थांब थांब, एक काम कर, तुला पकडायचं आहे ना, रुमाल भिजवायला लागेल.
हा, काय?
रुमाल, रुमाला तसे हे टाकायचे फरसाण.
हा. हा हा हा, घ्या रुमाल आहे तो घ्या.
मग हात धुवायला थांब, नंतर जाताना करूया आपण. हे बघ कसं मासं घेऊन ये बघ, फरसाण कसं घेऊन जाते.
हे बघ, इकडे पण आहे.
तिथे नाही ना, हाताने पकडायला लागतो. असा मासा भेटतो. इथे टाक, इथे फरसाण ठेव.
इकडे.
5 मिनटं वाट बघितली. हर्षल मस्ती करतोय, पण मासे काय पटापट शिरत नाही त्यामध्ये.
हे बघा काय भेटलं.
तर आम्ही ते लावून ठेवलं आहे आणि सकाळी येऊन बघूया काय मिळतंय काय.
हे बघ, हे बघा काय भेटलं.
हे हर्षलला काय मिळालं आहे, शंखसारखं काहीतरी आहे छोट. हो, तिकडे कपडे तिथे हर्षल आमचा राहिला आहे, नदीतून येतोय. बघूया उद्या यायला मिळालं तर नक्की दाखवू आपण. आता या आम्हाला भाऱ्या दिसल्या बघा, लाकडाच्या भाऱ्या. या अशा बांधून जंगलातून घेऊन येतात चुलीमध्ये जाळण्यासाठी. आणि हे कोणीतरी आणून ठेवलेत आणि मग त्या खोपीमध्ये ठेवणार. आता सुकवणार उन्हामध्ये, मस्त पाऊस पडायच्या आधी खोपीमध्ये ठेवणार. सकाळचे 9 वाजलेत. काल आम्ही ते नदीवरती बॉटल ठेवली होती नदीमध्ये मासे पकडण्यासाठी. हर्षलला बघायचं आहे कसे मिळतात ते, पण ते काल खूप लेट झालं, मग आम्ही निघालो. तर आज परत चाललो आहे सकाळी. सकाळचे 9 वाजले. धुकं बघा किती आहे, पूर्ण धुकं आहे. 9 वाजतासुद्धा ऊन नाही आहे. तर चला बघूया.
थंडी लागते लय.
हां, थंडी वाजते. <laughs> हर्षलला आमच्या काल काड मुंग्या चावल्या, त्या काळ्या मुंग्या असतात त्या, सांगते सांगा, कोंबला सुटला होता. <laughs> चला आता जाऊया.
हे बघा किती फॉग आहे, फुल फॉगी फॉगी, ढग पूर्ण जमिनीला टेकल्यासारखे वाटतात, एवढं धुकं आहे.
एवढं काठी घ्यायला पाहिजे दुकानामध्ये हार. काठी घेऊ?
चला डायरेक्ट नदीवर जाऊया.
काठी घेऊ का?
पूर्ण फॉग फॉग फॉग.
मला पुढे येऊ द्या ना.
हर्षल घाबरतोय आमचा, <laughs> धुक्याला पण घाबरतो.
सापाची सापाची
आता अंधार थोडी आहे, 9 वाजले.
सापाची बोलतोय, साप.
हा
साप इकडनं जाय.
पक्षीसुद्धा गारटलेत. खाली बघा काडमुंगे असतील, खाली बघत चल.
बघूनच सांगतो. इकडे नव्हते काल आपण आलेलो ते नव्हते इकडे.
अरे ते थंड असतं ना, जिथे पाणी वगैरे असेल ना तिथे असतात.
बाबा थांबा,
एवढं फॉग आहे ना, हे पूर्ण पाणी ओली झाले पूर्ण, एवढं धुकं दव पडलंय धुक्यातून.
बाबा थांबा, दगड घुस कायमपेक्षा.
हां काय हे बघा जंगल, इकडून आम्ही आलो. बघा अजून धुकं आहेच आणि थंडीसुद्धा खूप आहे, खूप म्हणजे खूपच आज.
जय श्रीराम. बघूया आता मासे केवढे येत आहेत. आलं चला रेवारवाडी.
रेवळवाडी आली. हा बघा थंडी उडवतोय हर्षल. हे आलो आलो आपण जवळ आलो. हे बघ इथे थोडंसं हलकंसं ऊन आलंय, पण ते काय कामाचं, कपडे धुत आहेत.
थोड
पूर्ण फॉग फॉग नदीमध्ये बघा, पूर्ण फॉगच आहे
ते बघा तिथे.
सगळीकडे, धुकं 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 पूर्ण. आणि बघूया आता मासे सापडतायत काय ते. चला
आता बघा
आपण बॉटल टाकून ठेवले आहेत. काय माहीत बॉटलमध्ये, इथे बॉटल आहे, कोण घेऊन तर गेलं नाही ना, बघूया.
बघूया मासे सापडतात का.
तो मोठा काढा. याच्यात आहे.
सगळं फरसाण खाल्लं त्याने.
याच्यामध्ये
एक पण नाही, एक पण नाही सापडला रे. गेले सगळे, पण खेकडा सापडलाय, खेकडा.
कसं? थांबा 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 थांबा.
मासे गेले पण खेकडा सापडलाय बघा, दाखवतो. खेकडा आहे खेकडा. हे सोडायला लागेल.
खेकडा बघा. थांबा एक मिनिट, काढून बघू.
आला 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 खेकडा. थांब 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 थांब, थांब. हा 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 बघा खेकडा एवढा छोटा आहे पण किती मस्ती करतोय बघा. <laughs> एवढा ताकद ना, बाप रे.
थांबा याच्यातच.
त्याला आपण सोडून देतोय आता.
थांबा जरा.
कशाला?
दाखवा माझ्या हातात.
नाही नाही, तू नाही पकडू शकत. अरे खूप ताकद लावतो ते. हा बघा खेकडा छोटा आहे.
हा बघा.
चला, हर्षलच्या प्रयत्नाला काहीतरी यश आलं. मासे तर खाऊन गेले, पण खेकडा सापडला. त्याला आपण सोडतोय आता.
पिल्लू आहे तो.
खेकड्याचं पिल्लू आहे. हा बघा, दिसला? खेकड्याचं पिल्लू आहे, त्याला सोडून देतो पाण्यामध्ये.
थांबा एक मिनिट, मी सोडतो. हा बघा.
हे बघा, खेकड्याला सोडून देतो. गेला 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 पाण्यामध्ये. एवढी ताकद एवढ्या छोट्या खेकड्याला.
तो बघा.
बहुतेक हे खेकड्यासाठीच आहे बॉटल ती होती वाटतं, माशासाठी नव्हती. कोणीतरी बघा, आता ऊन पण आलं आहे, फॉग निघून गेला आणि थोडा वेळ आम्ही थांबलो इथे. हर्षलला एक मासा पाहिजे होता, खेकडा तर सापडला होता आणि एक मासा सापडला आहे त्याला. त्याच्या प्रयत्नाला यश आलं असं म्हणायचं आणि त्याला पण समाधान वाटलं आहे थोडं. तर आमचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण नवीन आपल्या ब्लॉगमध्ये.
कमेंट करा सर. बाय.
तोपर्यंत बाय बाय. बाय करा हर्षल.
बाय.
पाणी टाकून.